नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण सलवारचा कपडा वापरून सुंदर अशी kurti तयार करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इथे मी सलवारचं कापड घेतलेलं आहे चार इंच आणि त्याच्यावर ही कॅनव्हासची पट्टी चिकटवून घेतलेली आहे. चौदा इंच उंची घेतलेली आहे कॅनव्हासची आणि रुंदी तीन इंच घेतलेली आहे. आता हे आपण सलवारचं कापड आहे ते फोल्ड करून घेऊया आणि कॅनव्हास पाव पाव इंच फोल्ड करणार आहोत त्याच्याबरोबर. आणि हे आतल्या साईडने फोल्ड करून घ्यायचं सलवारचं कापड आहे ते, आणि शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित सगळीकडून. हे आता फोल्ड केल्यामुळे इकडे एक इंचावर आपण असा त्रिकोण तयार करून घेतलेला आहे. हे एक इंच आपलं खाली गेलं, वरती एक इंच जाणार आहे आणि रेडी आपल्याला मग ते तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढी पट्टी तुम्ही काढू शकता. मी आता इथं तेरा इंचाची घेतलेली आहे उंची आणि अशी ब्रॉड अडीच इंचाची घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, हे अडीच इंच झालेलं आहे तयार. आणि इकडे मी आता याला त्रिकोण अशी लेस लावणार आहे साईडने. तुम्हाला हवी ती लेस तुम्ही लावू शकता. मी आता ही छोटी त्रिकोणी घेतलेली आहे, आतल्या साईडने लावणार आहे, बाहेर फक्त त्रिकोण दिसणार आहेत त्याचे. हे कॉर्नरवर व्यवस्थित लावायचं, कॉर्नरवर सुई आतमध्ये घालवायची, फूट उचलायचा आणि असा फिरवायचा, म्हणजे ते कॉर्नर व्यवस्थित दिसतात. तिन्ही कॉर्नर आपण तसेच करणार आहोत सुई आतमध्ये घालून, म्हणजे फिनिशिंगमध्ये व्यवस्थित त्रिकोण दिसतात आणि व्यवस्थित लेस लागते. आता याचा मध्य काढणार आहोत आपण. तुम्हाला डायरेक्ट जमत नसेल तर अडीचचा मध्य काढून घ्यायचा, सव्वा इंचावर असं मार्क करून घ्यायचं आणि मधोमध लाईन ओढून घ्यायची, म्हणजे त्याच्यावर आपण शिलाई मारून हे अटॅच करणार आहोत कुर्तीला, गळ्याला. त्याच्यावर तुम्ही लेस पण लावू शकता. माझ्याकडे आता बटणं आहेत, ती मी बटणं शेवट लावणार आहे रेडी झाल्यावर. तुम्हाला हवं ते तुम्ही लावू शकता. इथे मी kurti घेतलेली आहे. कुर्तीचा गळ्याचा मध्य काढून घेतलेला आहे, म्हणजे ही आता cutting करून घेतलेली आहे. cutting चा व्हिडिओ हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. याचा मध्य काढून घेतलेला आहे आणि एक लाईन ओढून घेतलेली आहे मध्यावर, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते असं मार्किंग करून घेतल्यामुळे. आता हे आपण पट्टीवर पण मार्किंग केलेले आहे आणि खाली पण मार्किंग केलेले आहे. हे वरती गळ्याला एक इंच वरती सोडून खाली आपण अटॅच करणार आहोत. पानगळा आहे त्याच्यामुळं वरती एक इंच सोडायचं, म्हणजे ते व्यवस्थित कोपरेवरचे त्रिकोण पण तयार होतो. हे आता तेरा इंचाचा आपला झालेला आहे. तुम्हाला हवी तेवढी पट्टी तुम्ही लावू शकता. मी तेरा इंच ठेवलेले आहे. ते गळा अर्धा इंच कट होणार वरती आपला.
म्हणजे साडेबारा इंचाची ही पट्टी आपली तयार होईल. आता मी कच्ची शिलाई मारून घेतलेली आहे मध्ये, नंतर काढणार आहे. आणि बरोबर ही चेक करून घ्यायची मध्यावर लागले की नाही लाईनवर, आणि साईडनं फिक्स करून घ्यायची हे व्यवस्थित. इथे पण आपण सुई आतमध्ये घालून त्रिकोण व्यवस्थित करून शिलाई मारून घ्यायची. आणि हे जे एक्स्ट्राचं वरती राहिलेलं होतं ते कट करून टाकायचं. आकार द्यायचा, पानगळ्याचा आकार दिलेला आहे तो व्यवस्थित आलेला आहे आता पानगळ्याचा आकार. आणि वरती कोपरे पण व्यवस्थित राहिलेले आहेत, म्हणजे निसटत नाही, व्यवस्थित असं अटॅच होतो गळा. आता मी गळपट्टी घेतलेली आहे, साईडने शिलाई मारून घेतलेली आहे गळपट्टीला. आणि आता हे गळ्यावर व्यवस्थित लावते. पिन लावून घेतलेली आहे मध्ये, वाकडे तिकडे होऊ नये म्हणून. आणि आता शिलाई मारून घेतली आहे. मध्ये बरोबर सुई आतमध्ये घालवायची आणि फूट उचलून परत अशी शिलाई मारायची, म्हणजे तो कोन असतो तो व्यवस्थित येतो. हे पाहू शकता. खालच्या साईडनं पण पाहायची शिलाई व्यवस्थित आली का नाही. आणि आता हे मध्ये कट्स मारून घ्यायचे गळ्याला, म्हणजे ते पलटी करायला व्यवस्थित जातं. आता आपण याच्यावर दाबटीप मारून घेऊया. अस्तर असं खाली खेचायचं गळपट्टीचं, त्याच्यामुळे वरती अजिबात दिसत नाही अस्तर आणि व्यवस्थित फिनिशिंग येते गळ्याला. हे अशी दाबटीप मारून घ्यायची. हे आता व्यवस्थित दाबटीप मारून झालेली आहे. इथे मी अशी बटणं लावणार आहे मध्ये, सहा बटणं आहेत माझ्याकडे. एक एक पण लावू शकता, दोन दोन पण जोडी लावू शकता. नंतर मी पाहते कसं चांगलं वाटेल तसं लावणार आहे, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही लावू शकता. मधली शिलाई नंतर काढायची आहे आपल्याला. हा आता मागचा भाग आहे, मागच्या भागाला पण मी गळपट्टी जॉईन करून घेते. अगोदर साईडने शिलाई मारून घेते आणि हे गळपट्टी पण व्यवस्थित पहिले पिनाने हवं तर अटॅच करून घ्या, तुम्हाला जमत नसेल तर, आणि शिलाई मारून घ्या. शिलाई मारून झाल्यानंतर यालाही कट्स मारायचे. गोलाकार आहे तिथे जवळजवळ मारायचे कट, एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आणि शोल्डर जॉईन करून घेऊया.
पुढचा भाग सरळ ठेवायचा, मागचा उलटा ठेवायचा आणि हे शोल्डर असं जे आपण शिलाई मारलेली आहे गळपट्टीला ती फक्त पलटी करायची आणि शिलाई मारून घ्यायची, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते, धागे वगैरे दिसत नाहीत. हे पाहू शकता तुम्ही, मागचा आणि पुढचा भाग पण व्यवस्थित जॉईन होतो आणि फिनिशिंग पण आपली छान येते, धागे दिसत नाहीत आणि मागचा आणि पुढचा भाग व्यवस्थित दिसतो. आता ही शोल्डर झाल्यानंतर मागच्या भागावर आपण दापटीप मारून घेऊया. पुढच्या भागाला मारलेली आहे. शोल्डर जॉईन झाल्यानंतर दापटीप मारून घ्यायची. हे पहा, व्यवस्थित आपली दापटीप मारून झालेली आहे छान अशी. आणि इकडे मी टक्स पण मारून घेतलेले आहेत, वरतून खाली नऊ इंच आणि मध्ये चार चार इंचावर, इकडे चार इंच तिकडे चार इंच असं हा टक्स मारून घेतलेला आहे नऊ इंचावर. आता हे आपला पुढचा आणि मागचा भाग रेडी झालेला आहे. इथे मी आता स्लीव्ज तयार करून घेते. हे स्लीव्ज दहा इंचाचे आहेत आणि इकडे मी एक इंचाची सलवारचं पट्टी घेतलेली आहे, ती आता मी इकडे लावणार आहे. हे पहा, आता हे आपला सगळं रेडी झालेला आहे ड्रेस. व्हिडिओ मोठा होतोय म्हणून मी पूर्ण दाखवले नाही. मधली शिलाई काढून मी बटणं पण अटॅच करून घेतलेली आहेत दोन दोन. हे स्लीव्जला पण लेस लावलेली आहे. हे आता पूर्ण ड्रेस आपला तयार झालेला आहे. इकडे खाली पण मी जेवढी गळ्याला अडीच इंचाची पट्टी लावली तेवढीच इकडे बॉटमला पण लावलेली आहे पुढच्या साईडला, मागच्या साईडला गरज नाही आहे. छान असा ह्या टॉप आपला रेडी झालेला आहे. हा टॉप तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा मला. याची सलवार पण मी तयार केलेली आहे, ही पहा, याच्यावरची ही सलवार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.